चिंचपूर तालुका पाथर्डी येथे गॅस गोडाऊनच्या घरफोडी गुन्ह्यात 9 आरोपींची टोळी निष्पन्न. धाराशिव येथून एक आरोपी 5,20,000 रुपये किमतीचे 130 गॅस टाक्यांसह ताब्यात. पाथर्डी पोलीस स्टेशन दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी नामे राजेंद्र गुलाब काळे याने त्याच्या साथीदारांसह केला असून ते वाशी, जिल्हा धाराशिव गावच्या परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने मिळालेल्या माहितीतील ठिकाणी जाऊन संशयित आरोपींचा शोध घेत असताना आरोपीस पोलीस पथकाची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. पोलीस पथकाने त्यांचा पाठलाग करून राजेंद्र गुलाब काळे यास ताब्यात घेतलाय. पथकाने ताब्यातील आरोपींकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार नामे सुंदर शंकर शिंदे, रामा सुबराव काळे, गुलाब गुंपूर काळे, सुनील लगमन पवार, दत्ता लगमन पवार, शंकर सुरेश काळे, माणिक गुलाब काळे अशांनी मिळून सुनील लगमन पवार याच्या स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 14 CV 1212 आणि रामा सुबराव याच्या सहा चाकी ट्रक क्रमांक माहीत नसून वाहने घेऊन मागील 10 दिवसांपूर्वी पाथर्डी तालुक्यातील एका गॅस गोडाऊनचे कुलूप तोडून गॅस टाक्या चोरल्याची माहिती दिली आहे.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून 9 तारखेला 396 गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे PSI Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतला असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण 130 गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.